नमस्कार, विशेष या भागामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. राष्ट्रहित सर्वोपरी मानणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एका ज्येष्ठ स्वयंसेवकाकडून मराठी माणसाच्या जखमेची खपली काढली गेली. मुंबईमध्ये मराठी बोलता आलंच पाहिजे असं काही गरजेचं नाही, असं वक्तव्य संघाचे माजी सरकार्यवाह भैयाजी जोशी यांनी केलं. सरकार्यवाह हे संघातलं एक अत्यंत महत्त्वाचं पद आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची रचना चालवण्याची जबाबदारी सरकार्यवाह यांच्यावर असते. सर्वसामान्यांना सरकार्यवाह म्हणजे काय ते समजणार नाही. आताच्या मराठीत त्याला जनरल सेक्रेटरी म्हणतात. तर अशा या संघाचं जनरल सेक्रेटरी पद भूषवलेल्या भैयाजी जोशी यांनी जे केलं त्यामुळे महायुती भाजप पुरता अडचणीत आला. भैयाजी जोशी बोलले आणि बोलून फसले. घाटकोपर या मुंबईतल्या एका गुजराती बहुल पूर्व उपनगरामध्ये भाषणाच्या दरम्यान भैयाजी जोशींनी एक वक्तव्य केलं आणि वाद वाढला. त्यांना या वाद वाढल्याच्या नंतर स्वतःचे शब्द गिळावे लागले, माफी मागावी लागली. सहसा संघाची माणसं राजकीय वक्तव्य करत नाहीत आणि ते केवळ सामाजिक दृष्टिकोनातून देश कसा पुढे जाईल त्याची रचना मांडत असतात. पण असं असताना सुद्धा चूक होतेच, चूक मान्य करावी लागते, माफी सुद्धा मागावी लागते.
काल एका घाटकोपर येथील सार्वजनिक कार्यक्रमामध्ये मी केलेल्या एका विधानामुळे गैरसमज झाला आहे असं मला वाटतं. महाराष्ट्राची भाषा मराठी आहे आणि मुंबई हे महाराष्ट्राचाच भाग आहे, त्यामुळे मुंबईची भाषा मराठी याच्याबद्दल कुठेही दुमत असण्याचं काही कारण नाही. भारताची आपली एक विशेषता आहे की इथे विविध भाषा बोलणारे लोक सुद्धा परस्परांना बरोबर घेऊन चालतात. याच्यामध्ये कुठेही भाषेमुळे प्रश्न निर्माण होत नाही. याचा अर्थ असा आहे की मुंबईची एक भाषा नाही, मुंबईच्या अनेक भाषा आहेत, पण त्या त्या भागाची काही भाषा असते. तर घाटकोपर परिसराची भाषा तर गुजराती आहे. गिरगावमध्ये हिंदी बोलणारे कमी मिळतील, मराठी बोलणारे. त्यामुळे मुंबई सोपं आहे की येणाऱ्या माणसाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही.
भैयाजी काय बोलले, कोणाला बोलले यापेक्षा लक्षात आणून देणं गरजेचं आहे की मुंबई कशी मिळवली आहे. मराठी माणसानं संघर्ष करून ही मुंबई मिळवलेली आहे. भैयाजी जोशी कदाचित त्या आंदोलनाशी थेट संबंधित राहिले नसतील, पण त्यांना हे विसरता कामा नये की मुंबई मिळवण्याच्यासाठी संघर्ष मोठा झालाय. नेहरूंनी एकोणीसशे छप्पन्न मध्ये देशात भाषावार प्रांत रचना लागू करायचं ठरवलं आणि इथेच ठिणगी पडली. मुंबई कुणाची या मुद्द्यावर आंदोलन सुरू झालं. संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन म्हणून हे आंदोलन ओळखलं जातं. मुंबईवर एकाच वेळेला महाराष्ट्र आणि गुजरात या दोघांनी हक्क सांगितला आणि इथूनच वाद वाढत गेला. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशी घोषणा प्रल्हाद केशव अत्रे यांनी ठणक्यात दिली आणि हीच घोषणा पुढे मुंबईसाठी लढणाऱ्या असंख्य आंदोलकांना प्रेरणा देत राहिली. हे आंदोलन चिरडण्याच्यासाठी Congress नं पोलीस बळाचा वापर केला. आज जिथे हुतात्मा चौक आहे त्या हुतात्मा चौकात गोळीबार झाला आणि Congress च्या सरकारनं गोळ्या घालून एकशे पाच मराठी जनांना हुतात्मा केलं. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाच्या या रक्तरंजित क्रांतीमुळे मुंबईसह महाराष्ट्र जन्मला. महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठ ला झाली आणि भाषा ठरली मराठी. महाराष्ट्राची भाषा म्हणून मराठी तेव्हा मान्यता पावली.
माननीय भैयाजी जोशी यांच्या एका विधानामुळे सध्या सर्वत्र राजकारण होताना दिसत आहे. त्यांचं जे विधान आहे त्या विधानामध्ये त्यांच्या माग विधानाच्या मागचा जो अर्थ आहे तो त्यांनी आज स्पष्टीकरण देऊन स्पष्ट केलेला आहे. बरेच वेळा एखादे मोठे व्यक्ती किंवा एखादे राष्ट्रीय स्तरावरचे नेते बोलत असताना एखाद्या संदर्भामध्ये एखादं विधान करतात, परंतु त्या विधानाच्या मागे कुठला अर्थ आहे तो माध्यमांनी, समाज माध्यमांनी आणि जनतेनी लक्षात घेणं आवश्यक असते. माननीय भैयाजी जोशी यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की महाराष्ट्राची भाषा ही मराठी आहे आणि मुंबई हे महाराष्ट्राचाच भाग असल्यामुळे मुंबईची भाषा सुद्धा मराठी आहे. त्यावर कुठलंही राजकारण किंवा वादविवाद व्हायला नको असं मलाही वाटतं.
एकदा जर आपण भैयाजी जोशींना सांगायचा प्रयत्न करू की मुंबईत किती भाषा बोलल्या जातात, कशा बोलल्या जातात, किती टक्केवारीनं बोलल्या जातात.
मुंबई मराठी बोलते याला दोन हजार अकराच्या जनगणनेचा आधार आहे. पंचेचाळीस टक्के माणसं इथं मराठी बोलतात, गुजराती वीस टक्के बोलतात, हिंदी भाषा वीस टक्के लोक बोलतात आणि इतर विविध भाषा पंधरा टक्के बोलतात. बहुसंख्य बघायला गेलं तर अमराठी भाषा या प्रदेशात बोलली जात असली तरी सर्वाधिक भाषा कोणती बोलली जाते हे भैयाजी जोशींनी विचारलं तर त्याला उत्तर मराठी हेच आहे.
तसंही मुंबईतला जो काही मराठी वर्ग आहे, वोटर क्लास, वोटर क्लास सुमारे अठ्ठावीस टक्के, हा तसाही बऱ्याच प्रमाणात शिवसेनेकडे आहे. पण या सध्याच्या विधानाने, आणि ती शिवसेना ठाकरेंची आहे, आणि या सध्याच्या विधानाने जी काही भाजपकडे असतील ती सुद्धा कदाचित ठाकरेंकडे येऊ शकतात, ही वस्तुस्थिती आहे. पण त्याचबरोबर असं विधान करून भैयाजी जोशी यांनी एक वेगळाच अँगल साधलेला, तो असा की केवळ अठ्ठावीस टक्के आता उरलेले मराठी आणि उर्वरित जे कोणी मोठ्या प्रमाणात हिंदी, गुजराती किंवा बहुभाषिक इतर भाषिक जे काही आहे त्यांना एक प्रकारे भैयाजी जोशी यांनी दिलासा दिलेला आहे की मुंबई मराठी माणसांच्या करता, मुंबईत मराठी बोला वगैरे नाही, तुम्ही आम्हाला मतं दिलीत तर मराठी भाषेशिवाय सुद्धा तुम्ही राहू शकता.
आता या सगळ्या गदारोळात स्वाभाविकरित्या महाराष्ट्रात सत्तेत असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या अडचणी वाढल्या आणि डोकेदुखी सुद्धा.
खरं म्हणजे भैयाजी जोशी यांचं वक्तव्य काही मी ऐकलेलं नाही, त्यामुळे ते पूर्णपणे ऐकून त्याच्यावर मी माहिती घेऊन बोलेन. पण आपची भूमिका काय आहे किंवा सरकारची भूमिका काय आहे? सरकारची भूमिका पक्की आहे. मुंबईची, महाराष्ट्राची, महाराष्ट्र शासनाची भाषा मराठीच आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाने मराठी शिकलं पाहिजे, प्रत्येकाला मराठी बोलता आलं पाहिजे. आणि खरं म्हणजे या माझ्या वक्तव्यात च्या संदर्भात भैयाजींचे काही दुमत असेल असं मला वाटत नाही. तथापि मी पुन्हा एकदा शासनाच्या वतीनं सांगतो, मुंबईची भाषा मराठी आहे, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, इतर भाषांचा इथे सन्मान आहे, कुठल्याही भाषेचा आम्ही अपमान करणार नाही. कारण जो स्वतःच्या भाषेवर प्रेम करतो तोच दुसऱ्याच्या भाषेवरही प्रेम करू शकतो, त्याच्यामुळे तो सन्मान आहेच. आणि म्हणून शासनाची भूमिका पक्की आहे, शासनाची भूमिका मराठी आहे.
काही लोक जे काही राजकारण करतायत त्यांनी राजकारण थांबवावं. मला वाटतं भैयाजी जोशी यांनी देखील त्यांच्या वक्तव्याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे की महाराष्ट्राची आणि मुंबईची मराठी भाषाच महत्त्वाची आहे, प्रथम भाषा मराठी भाषा आहे. आणि त्यांनी जे म्हटलं की इतर सगळे समाज लोक एकत्र राहतात, परंतु याचा अर्थ मराठी भाषेचा त्यांनी कुठे अपमान केलेला नाही, किंबहुना मराठी भाषेला त्यांनी दुय्यम समजलेले नाही. मराठी भाषा हीच मायबोली आहे असं देखील भैयाजी जोशी म्हणाले.
आपण एकदा पटकन घाटकोपरमध्ये डोकूयात. या घाटकोपरमध्ये एकेकाळी लागलेले जे फलक होते ते आता आपल्या समोर आहेत. मारू घाटकोपर असं गुजरातीत तिथं लिहिलं गेलं होतं, म्हणजेच माझं घाटकोपर, माझी मुंबई, माझं नागपूर, माझं लातूर याप्रमाणे इथं लिहिलं होतं मारू घाटकोपर. गंमत अशी आहे, भाषा ही गुजराती आहे, लिपी आहे देवनागरी, आणि याचमुळे तिथं ठिणगी पडली वादाची. या ठिणगीला पुढं व्यवस्थितरित्या राजकीय पातळीवर वाढवलं गेलं, पण आजही परिस्थिती हीच आहे आणि वस्तुस्थिती सुद्धा की तुम्ही घाटकोपर परिसरात फिरलात तर कानावर सर्वाधिक गुजरातीच पडतं. आता भाषेचा वाद, त्यात सुद्धा मुंबईतल्या मराठीचा वाद मिळताच ठाकरेंना अत्यंत उत्स्फूर्तपणे प्रेरणा मिळाली ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर टीका करण्याची. ठाकरे लगोलग हुतात्मा स्मारकावर पोहोचले आणि भैयाजी जोशी यांच्या वक्तव्याचा त्यांनी निषेध केला. पण हा निषेध करण्यापूर्वी त्यांनी गरळ ओकली.
भाषावार प्रांतरचना देशाची झाली, आता ही मुंबईची भाषावर गल्ली रचना करते की काय, आणि मग तोडा फोडा आणि राज्य करा, ही अत्यंत घाणेरडी आणि विकृत मानसिकता या निमित्ताने सगळ्यांसमोर आलेली आहे. काल ज्याप्रमाणे मला वाटतं विधान परिषदेत मुख्यमंत्री बोलले की कोरटकर कोरटकर काय करताय, कोरटकर हा चिल्लर माणूस आहे, तसं मुख्यमंत्र्यांनी जाहीर करायचं भैयाजी भैयाजी काय करतायत, भैयाजी जोशी हा चिल्लर माणूस आहे. हे जे कोणी अनाजी पंत काल आले होते त्या अनाजी पंतांना मी सांगतोय की मी तुम्हाला त्यांना आव्हान देतोय की अशी भाषा त्यांनी अहमदाबादमध्ये जाऊन करून दाखवावी, तामिळनाडूमध्ये करून दाखवावी, कर्नाटकात, केरळमध्ये, बंगालमध्ये ही तिकडे भाषा करून नुसती दाखवावी. आणि भाषा करून दाखवायची नाही तर भाषा करून सुखरूप येऊन दाखवावं.
आता संघावर घसरण्याची, संघाच्या विरोधात बोलण्याची गेल्या काही दिवसांपासून ठाकरेंनी स्वतःला सवय लावून घेतली आहे. भैयाजींनी त्यांना आणखीन एक संधी दिली, पण भैयाजी जे पंचवीस दोन हजार पंचवीस मध्ये बोलले त्याच धर्तीवर चक्क स्वतः उद्धव ठाकरेंनी आपल्या मुलाच्यासाठी वरळीमध्ये मत मागत असताना गुजरातीतच फलक लावले होते. हा त्याचा पुरावा आहे. ठाकरेंचे गुजराती प्रेम स्वतःच्या मुलाच्या साठी निवडणुकीत मतं मागताना केम छो वरळी म्हणू शकतं, पण भैयाजी जोशी तसं चुकीचं बोलू शकत नाहीत. ही भूमिका ठाकरे घेऊ शकतात आणि यालाच राजकारण म्हणतात. बातमीपत्राच्या या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.